नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज जाणार तारीख किती आहे? दोन मार्च रोजी नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या, बघून घ्या कशा पद्धतीनं बाजार भरला आहे. बऱ्याच प्रमाणात तुरळक झाले जनावर उन्हाळा असल्यामुळं. चला तर मित्रांनो, आज दोन मार्चचा लाईव्ह बाजार भाव आजचे नांदेड कामठा बाजारचे जाणून घेऊया. बघून घ्या मित्रांनो, आज दोन फेब्रुवारी नाही दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवारी नांदेड बाजारमध्ये आज लागलेल्या म्हशीच्या दावणीला आलेला आहे.
पप्पा मानी करू बेटा करू मग तू मैं बहुत बेटा करूंगा.
दादा, हे किती महिन्याची लागलेली आहे?
हे सहा महिने लागले दादा,
सहा महिने लागलेली. दूध वगैरे काही नाही?
दूध बीध काही नाही त्याला.
बरं बरं. काय किंमत ठेवली हिची?
हे किंमत लाख एक लाख.
एक लाख रुपये. जाफरमध्ये येते ना?
हे आहे जाफरमध्ये जाफरमध्ये
जाफरमध्ये ते बघून घ्या मित्रांनो, एक लाख रुपये किंमत सांगायला. किती वेळ लागलेली आहे?
हा दुसऱ्या नाही दुसऱ्या
दुसऱ्या ना. ही मागची
हे हे मागची आहे, हे पाच महिने लागलेली आहे.
हे जाफरच आहे ना? हे हिची काय किंमत ठेवली?
हे जाफर आहे जाफर. हिचे एक दहा
एक लाख दहा हजार रुपये म्हणाले. कपाळाला चेंद्री आहे, बघून घ्या मित्रांनो, जाफरमध्ये एक लाख दहा हजार. पाच महिन्यात लागलेले.
पाच महिने लागलेली आहे, पाच महिने लागलेली आहे.
हा, पाच महिन्याची. ही किती महिन्यात लागलेली?
हे आठ महिने लागलेली आहे पाडी. हे दातीला चार दात वासरू आहे.
हे चार दात आहे, आठ महिन्याची लागलेली आहे. हिची किंमत?
हे बी दुसरा नाही,
दुसऱ्या नाही.
दुसऱ्याला दुसऱ्याला हिचे एक पाच.
किंमत काय ठेवली हिची? एक लाख पाच हजार सांगायला. बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. हिचं काय सांगायला?
हे पाच महिने लागलेली आहे, लागलेली आहे.
पाच महिन्याची लागलेली. हा,
याची किंमत आहे लाख रुपये.
किंमत एक लाख रुपये. दाताला वगैरे आलेले.
हे दाताला सात आठ वासरू आहे, सात आठ वासरू आहे.
सहा दात आहे, ही चार दात आहे.
हे चार दात आहे, ते बी चार दात आहे.
बरं बरं. हिचे फिक्स द्यायचे,
कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. किती? पाच महिन्याची म्हणलं का?
पाच महिने लागलेली आहे.
बरं बरं.
हे बघा पाडी, हे जाफर आहे, प्युअर जाफर आहे.
हो हो, जाफरमध्ये आहे, बघून घ्या. हिचं काय सांगितले दादा?
याचे पंच्याऐंशी हजार. हे पाच महिने पाच महिने लागलेली आहे.
पंच्याऐंशी हजार. पाच महिन्यात लागली. दूध वगैरे काही नाही.
दूध बीध काय नाही.
बघून ह्या कपाळाला चेंद्र ह्या पाच महिन्यात लागल. जा जाफरमध्ये पंच्याण्णव हजार म्हणलं का?
हे जाफर आहे,
पंच्याऐंशी
याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी म्हणल्या का? बरं बरं. कपाळ बघून घ्या मित्रांनो. हिचं काय सांगितलं?
हे पाच महिने लागलेली आहे, सात आठ वासरू आहे.
पाच महिन्यात लागली. हिची किंमत? सहा दात आहे.
पंच्याहत्तर हजार किंमत आहे त्याची.
पंच्याहत्तर हजार सांगाले, सहा महिन्यात लागलेली. बघून घ्या मित्रांनो, सगळ्या मी म्हशी खात्रीशीर तपासून दिल्या जातील. हा, हे बघून घ्या, शेपूट गोंड्याला हे दोन्ही पण पांढरे आहेत.
हो, हे पूर्ण पांढरा सपाट चंद्रा सगळ्या बघ.
कासाला वगैरे लंगोट बघून घ्या मित्रांनो, लंगोट वगैरे बघून घ्या, बघून घ्या हे मित्रांनो, शेपूट गोंड्याला सगळ्यात म्हशी पांढऱ्या आहेत. पाठीमागून ही लागलेल्या म्हशीची दावण. ही चार दात आहे म्हणल्या काय?
चार दात वासरू, चार दात, दोघे चार चार दात वासरू आहे.
बरं.
मोबाईल नंबर सांग.
निन्याण्णव तेवीस
नव्याण्णव तेवीस
सैंतीस सैंतीस त्र्याहत्तर बावन्न.
सदतीस त्र्याहत्तर बावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमती कमी रमी होतील की?
कमी कमी.
पूर्ण लागलेल्या म्हशी आहेत तुमच्याकडे किती आता?
सगळे लागलेले आहेत.
एक दोन तीन चार पाच सहा सात म्हशी आता. कोणात नावान दावण आहे?
आता चार चार गाडी माल विकते बा.
दावण कोणात नावान आहे?
अमर खान.
अमर खान यांची परभणी दावण आहेत. लागलेल्या पूर्ण म्हशी नांदेड बाजारात आल्यात मित्रांनो. किमतीला जाऊन जमून देऊत म्हणालेत. तुमची परभणी आणि नांदेड दोन्ही बाजारात दावण असते.
गंगाखेड, नांदेड, परभणी तीन बाजार गंगाखेडा जातात.
गंगाखेडला पण जातात. बरं बरं बरं. गंगाखेड, नांदेड, परभणी तिन्ही बाजारात दावण आहे. यांनी मोबाईल नंबर दिला आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असतील लागलेल्या म्हशी तर यांच्याशी संपर्क साधून खरेदी करू शकता. नांदेड बाजारमध्ये लागलेल्या म्हशी दावण आहे या ठिकाणी. कोणाच नाव दावण आहे दादा?
समत भाई, समत भाई परभणी वाले, समत भाई परभणी वाले.
हिम्मत भाई, समद भाई परभणीवाले. किती महिने लागेवाले?
ये चार महिने के लगे
चार महिन्याची लागलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. दूध वगैरे काही नाही.
परभणीचे व्यापारी आहे. दूध आहे एक टाइम तुला पाच
एक टाइम पाच लिटर दूध आहे मित्रांनो हिला. चार महिन्यात लागली. काय किंमत ठेवली?
ते पंच्याऐंशी हजार,
पंच्याऐंशी हजार किंमत ठेवली. बांधा दुसरे सांगा. शेपूट गोंड्याला पांढरी वगैरे आहे मित्रांनो, बघून घ्या. दादा या वगैरे काय सांगितले?
तिचे छप्पन हजार,
छप्पन हजार रुपये. किती महिन्यात लागलेली आहे?
पाच चार महिन्याची
चार महिन्याची लागलेली आहे. पहिला रू आहे का?
नाही एकदा दिली.
एकदा इलेली आहे. बरं बरं, बघून घ्या. शेपूट गोंडा वगैरे पांढरा आहे मित्रांनो, जापरमध्ये आहे. हिचे काय सांगितले दादा? मुरामध्ये आहे.
हो, याची एक खट्याच किमती सांगून टाका.
हां, हिचे सांगा.
तिचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. उठवायचे का? उठवायचे. मुरामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. पंच्याहत्तर हजार रिंगमध्ये आहे.
प्युअर रिंग जात आहे.
किती महिन्यात लागलेली आहे?
चार महिन्याची चार,
चार महिन्यात लागली. पंच्याहत्तर हजार सांगायला. ही चार महिन्याची काय किंमत?
ही बी चार महिन्याची पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगायला. ही दादा?
ही सात सात महिन्याची गाभण आहे,
हां, हिचे काय सांगितले?
तिचे पंच्याहत्तर हजार.
जापरमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या.
प्युअर जाफर है.
सात महिन्याचे लागलेले, पंच्याहत्तर हजार सांगायले तर.
यूट्यूब कनेक्ट करो हम.
हो, ये हिचे काय सांग?
ये चार ये चार महीने की जाफरी वगैरह छः दात है,
चार महिन्याचे लागले जाफरी वगैरे. छे दात, सहा दात. ही किती दात आहे?
ये भी आठ दात है.
हे आली दाताला.
हाँ, दाताला ही सहा दात है.
ही सहा दात आहे. हिचे किती म्हणलं?
हिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो.
ही पाच महिन्याची आहे
ही पाच महिन्याची लागली. हिची किंमत
मुरा, हिची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायले. हिचे हां, हिची काय सांगितले?
हे प्युअर रिंग पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. हिला दूध आहे?
दूध नाही, चार महिने तपासून.
चार महिन्यात तपासून या पाठीमागे बघून घ्या मित्रांनो. पाठीमागून दावण वगैरे यांची. शेपट गोंडा पांढरा आहे हिचा व रिंगमुरामध्ये. ह्या जाफरीचा सुद्धा शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो, बघून घ्या मित्रांनो. शेपूट गोंडा वगैरे पांढऱ्यात बऱ्यापैकी.
मोबाईल नंबर सांगा.
हा, सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो तीन त्रेपन्न एकसष्ट.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो तीन त्रेपन्न एकसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल ना?
हो, जमून घेऊ.
हा, किमतीला कमी रमी होतील.
हो, किमतीला होईल ना कमी रमी.
बरं बरं, काय उधार वगैरे राहताल भरोशाचं गिरायक असल्यावर?
आठ दिवसात आठ दिवसात साईट भेटत.
आठ दिवसात साईड भेटेल भरोशाच्या गिरायकाला मित्रांनो, बघून घ्या. दादा कुठं कुठं राहते दावण आपली?
परभणी, नांदेड, गंगाखेड.
परभणी, नांदेड आणि गंगाखेड बाजारमध्ये यांची दावण असते नेहमी. दावणीला आज किती जनावर राहते? एक, दोन, तीन, चार, पाच, दहा, हा आठ आहेत शिल्लक, दोन विकल्या मित्रांनो.
दहा आणल्या होत्या, दोन इकल्या.
दहा वगैरे यांनी आणल्या होत्या म्हशी. परभणी, गंगाखेड आणि नांदेडमध्ये यांची दावण असते. मोबाईल नंबर यांनी सांगितला आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर ह्यांच्याशी आपण संपर्क करून व्यवहार करू शकतो. मित्रांनो, परभणी, नांदेड आणि गंगाखेड बाजारमध्ये असणाऱ्या वाखारीकरच्या दावणीला आलो.
सर सर इकडून या ना सर.
ही किती महिन्यात लागलेली आहे?
हे किती महिन्याचे? चारची आहे सर.
चार महिन्याची लागलेली. दूध वगैरे काही नाही हाय?
दूध आहे ना थोडं थोडं आहे सर, दीड दीड लिटर आहे.
किती आहे दूध हिला? दीड दीड लिटर दूध आहे. मुरामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. चार महिन्याची लागली.
रिंग मुरा आहे सर.
हा रिंग मुरा. काय किंमत ठेवली मग
हे पंच्याहत्तर हजाराची.
पंच्याहत्तर हजार रुपये ठेवली.
सांगायचे पंच्याहत्तर, सांगायचे पंच्याहत्तर.
दाताला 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 द्यायची कशी?
दाताला सहा दात,
पंचा सत्तर पर्यंत द्यायची.
सत्तर पर्यंत.
पंच्याहत्तर सांगून शरीर बांधायला लांबलचक आहे मित्रांनो, बघून घ्या. सहा दातमध्ये. मामा ही
हे साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्यात लागलेली आहे. हिची काय किंमत?
हिचे सांगायचे पासष्ट, साठच्या आत.
पासष्ट. द्यायची केवढ्याला? साठच्या आत देऊन टाकायची म्हणाले. बघून घ्या. ही जापर
हा बाबा, हिचे पंच्याण्णव किंमत आहे सर, चार महिन्याची.
पंच्याण्णव किंमत, चार महिन्याची लागलेली.
हा वासरू आहे कासाला,
वासरू आहे कसला काय हाले आहे कासाला, बघून घ्या.
हल्लू आहे हल्लू.
हिला दूध आहे, दूध बी आहे मामा हिला. किती आहे दूध?
त्याला साहेब त्याला हिला तीन तीन लिटर आहे, चार महिन्यात लागत.
होय, दूध दूध किती आहे हिला? तीन तीन लिटर टाइमला दूध आहे. चार महिन्यात लागलेली आहे. पंच्याण्णव हजार किंमत सांगाले. मामा या वगैरेच काय सांगाले?
वगैरेचे फायनल सत्तावीस हजार.
सत्तावीस हजाराला फायनल द्यायची म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, जापरमध्ये आहे. टोपल्या गिपल्याला बघून घ्या.
प्युअर आहे जातीला.
हा जातीला प्युअर. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी. चॅनलच्या माध्यम बबनराव वाखारीकर चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की.
बबनराव. राईट राईट राईट, बिलकुल बिलकुल बिलकुल.
मामा तुमची गंगाखेड, नांदेड आणि परभणीमध्ये जाऊ ना.
नाही नाही, वसमत, नांदेड, परभणी तीन जागेवर
हां हां, परभणी, वसमत, नांदेड तीन बाजारमध्ये दावण असते. घरून पण म्हशी भेटतात तुमच्या?
घरून भेटतात ना शुक्रवारी, शुक्रवार शनिवार घरून.
बर, मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार की?
बिंदास बिंदास बिंदास.
ठीक आहे.